दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेने पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करण्यासाठी अनोखी कामगिरी केली असून इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नाशिकचा विक्रम नोंदवला गेलाय. शहरातील तब्बल 120 शाळांमधील 16,000 विद्यार्थ्यांनी शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणेश मूर्ती बनवून हा विक्रम घडवून आणला. या उपक्रमासाठी महानगरपालिकेकडून 45 टन माती उपलब्ध करून देण्यात आली. याकरिता 120 कार्यशाळांचे आयोजन करण्यात आले होते. तर 300 स्वयंसेवक, 120 प्रशिक्षक आणि 10 फोटोग्राफर्स यांनी विशेष मेहनत घेतली. या प्रकारचा उपक्रम राबवणारी महाराष्ट्रातील पहिलीच महानगरपालिका म्हणून Nashik मनपाने आपला ठसा उमटवलाय. पर्यावरणपूरक गणेशोत्सव आणि गोदावरी संवर्धनाचा संदेश मुलांच्या मनात रुजवण्यासाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरला आहे. या कार्यक्रमाचा समारोप मराठा विद्याप्रसारक समाज हायस्कूल येथे करण्यात आला. यावेळी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डचे परीक्षण अधिकारी डॉक्टर अशोक अडक यांनी मनपा आणि the Godavari initiative संस्थेला प्रमाणपत्र आणि मेडल देऊन सन्मानित केले. या विक्रमासाठी Nashik महानगरपालिकेला NCC Clean It All, the Taj Gateway, Rotaract Club, NMT College आणि तिळभांडेश्वर चित्रकला महाविद्यालयाचे सहकार्य लाभले. मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या वतीने पर्यावरण उपायुक्त नितीन पवार यांनी हा सन्मान स्वीकारला. या कार्यक्रमाला केंद्रीय प्रदूषण मंडळाचे राहुल बोबे, मराठा हायस्कूलचे थोरात सर, NCCचे हवालदार विक्रम पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. मनपाच्या 3 महिन्यांच्या अथक प्रयत्नांमुळे साकार झालेला हा विक्रम आगामी सिंहस्थ कुंभमेळा पर्यावरणपूरक करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.